श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? हा होता कालचा म्हणजे सोमवारचा vlog. आणि काल मी गेले होते स्टेशनला. मला एका रिलेटिव्सला हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी जायचं होतं. त्या हॉस्पिटलला होते. तर जाता जाता मी असंच व्हिडिओ शूट करत गेले. तर एवढ्या पावसातही ह्या लोकांनी स्टॉल लावले होते. शेवटी पोटासाठी माणसांना खूप काही करावं लागतं हे खरं आहे. आणि जिना बघा, जिना खूप पावसाने भिजला होता, स्लिपरी झाला होता. तर मी ना लोकांना एवढंच सांगेल की प्लीज पावसाचे दिवस आहेत तर घरातून 5-10 मिनटं लवकर निघा. ट्रेन पकडण्याच्या नादामध्ये खूप गडबडीत चालू नका, कारण आता पावसामुळे सगळीकडे स्लिपरी झालं आहे. आणि खरं सांगू, मला ना ह्या ट्रेननी travelling करणाऱ्या लोकांचा फार हेवा वाटतो. प्लीज प्लीज स्वतःची काळजी घ्या, मी एवढंच सांगेल. मी सहजच इथे व्हिडिओ शूट करत थांबले होते अहोंची वाट बघत. तर रिटर्न येताना ना आम्ही <laughs> काही स्टॉल्स बघितले. काल होता सोमवार, त्यामुळं काल मार्केट असतं स्टेशनला, पण पावसामुळे मार्केट लागलं नव्हतं. आणि गव्हर्मेंटची गाडी पण होती तिथे, आपल्या दुकानं रोडवर लावतात ना, ते उचलण्यासाठी आलेली. त्यामुळे लोकांनी जिथे जागा भेटेल ना तिथे दुकानं लावली होती. तर हे गाऊनवाले होते ना, ते बोलत होते 100 रुपये. हे ड्रेसवाले होते 2 पीस 3 पीस, तर ते हे बोलत होते की 250 रुपये म्हणजे <laughs> रुपीज. हे बोलत होते की 100 रुपये. तर ही प्राईज ऐकली ना की मला खरंच असं पहिल्यांदा वाटतं की हे जुने कपडे आहेत की काय. तर <laughs> तुमच्या मनात काय विचार येतो हे पण मला नक्की सांगाल. आणि मग मी यातल्या एकांना विचारलं की तुम्ही एवढं स्वस्त काय विकता, तर ते बोलले काय होतं कधी कधी कंपनीमध्ये जेव्हा माल निघतो ना तेव्हा तो डिफेक्टिव्ह निघतो, म्हणजे काहीतरी छोटा मोठा डिफेक्ट असतो, मग त्यासाठी तो माल आम्हाला ना एकदम लॉटमध्ये कमी किमतीत दिला जातो, म्हणून आम्ही पण तो कमी किमती लावून विकतो, कारण तो आम्हाला पण विकायचा असतो. तर त्यांनी दिलेले हे उत्तर आहे. आता खरं काय आणि खोटं काय हे शेवटी ज्याला घ्यायचं आहे त्यांनीच विचार करून घ्यायचा, ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्या. तर इथे बघा दुकानं बंद होती, त्याच्या बाहेर सर्वांनी असे स्टॉल लावले होते. रोडवर कोणताच काल दुकान नव्हतं. आणि मी इथे ना हे आहो गाडी काढत होते, तर त्यांचं असंच सहजच व्हिडिओ शूट करत होते <laughs> आणि गाडी काढून मस्त पुसत होते. मग त्यांची गाडी काढल्यानंतर मस्त गाडीवर बसून मी पण त्यांच्या मागे निघाले. खूप दिवसानंतर मी बाहेर गेले होते. नॉर्मली आजकाल जास्त घरातून बाहेर निघणं होतच नाही माझं. तर जाता जाता मग आम्हाला ना तो स्टॉल दिसला. स्टॉल म्हणजे कॉर्नर आहे डोसा आणि फ्रँकीचा. तर कधीतरी आम्ही गेलो ना तिथे तर तो खातो, frankie खातो तिथे. आणि डोसे पण त्यांचे खूप छान असतात. <coughs> सिगडी डोसा अँड frankie corner असं त्यांचं नाव आहे. आणि डोंबिवलीमध्ये राहणारे बरेचसे लोक ह्यांना ओळखत असतील, मला माहीत आहे, कारण जी लोकं यांच्याकडे जातात ना खायला तर ते सेकंड टाईम नक्की जातात, कारण ते स्वतः पण बोलतात आणि आमचा स्वतःचा हा एक्सपिरियन्स आहे. तर ते frankie बनवत होते आणि मी सहजच त्यांचा व्हिडिओ शूट करत होते, तर त्यांना कळालं. तर त्यांना हे बोलले की आमचं चॅनल आहे आणि आम्ही व्हिडिओ टाकू तुमचा. तर ते बोलले हो नक्की टाका, कारण काहीतरी करावंच लागतं. तर त्यांचं म्हणजे ते पण हेच बोलत होते की पैसे कमवण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी काही ना काहीतरी मेहनत केल्याशिवाय काहीच होत नाही. तर बरोबर आहे, आपल्याला मेहनत केलीच पाहिजे. तर यूट्यूब चालवतं चांगली गोष्ट आहे, कधी मेहनतीला फळ येईल ते तेव्हा येईल, पण प्रयत्न नेहमी करत राहायचे असतात. तर माझं पण त्यांच्याशी ते सहमत होतं, मी पण म्हणूनच व्हिडिओ टाकत असते.
तर मग ते बोलले की या साईडला येऊन व्हिडिओ शूट करा. मग पलीकडच्या साईडला जाऊन मी प्रॉपर व्हिडिओ शूट केला, frankie ते प्रॉपर नंतर कशी बनवतात त्याचा. तर <coughs> इथे त्यांनी जी चपाती होती त्याच्यावरती पूर्ण मसाला टाकला. त्याच्यानंतर कांदा आणि कोबीचं जे हे होतं कापलेला तो टाकून वरून मस्त चीज भुरभुरला आणि मग आम्हाला मस्त पॅक करून त्यांनी दिलं. आम्ही पॅकिंग घेऊन आलो कारण घरी मुली होत्या, त्यामुळे नॉर्मली <laughs> त्यांना सोडून तर काही खायची इच्छा होतच नाही कधी. तर मग बॅगमध्ये ठेवलं आणि आम्ही आता घराच्याकडे निघालो होतो मस्त. तर मी त्यांना म्हटलं आपण पण एक सेल्फी काढूया त्यांच्याबरोबर. मग आम्ही दोघांनी एक सेल्फी काढला तिथेच उभा राहून छान असं. आणि घरी आल्यानंतर ह्या तिघांचं खायचं काम चालू होतं. माझा उपवास होता त्यामुळे मी तर काही नव्हते खाणार. आणि मी येता येता मला स्टेशनच्या ब्रिजवरती ना बारीक मेथीची भाजी दिसली होती. तर बारीक मेथीची भाजी जेव्हा आम्हाला दिसते ना तेव्हा घेऊन येतो, कारण ह्यांना खूप आवडते. ती थोडीशी साफ करून बनवण्याला वेळ लागतो, पण मी काही ना टिप्स आणि ट्रिक्स आहेत ना त्या शेअर केलेल्या ऑलरेडी साफ करण्याची, तर त्या मेथडनी इझिली भाजी साफ होते. तर त्याची लिंक पण मी ह्या व्हिडिओमध्ये देऊन तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि ही भाजी बनवण्यासाठी मी आता चालले किचनमध्ये, तर ही भाजी बनवून याचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. आणि आजचा व्लॉग आहे ना तो मी इथेच संपवणार आहे. पण तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप खूप मनापासून धन्यवाद.